सूर्यप्रकाश वाढू लागला की दवबिंदू आपोआप नाहीसे होतात. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना तिथे घास असावा सुखाचा, तरच जीवनाला अर्थ आहे, नाहीतर सगळं व्यर्थ आहे. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. शांतता सुद्धा नात्यांचा नाश करते, म्हणून थोडं का होईना पण संवाद चालू ठेवायचा. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच आहे की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे कळतं. वास्तव स्वीकारणे ज्याला जमते तो आयुष्यात उशिरा का होईना यशस्वी होतो. प्रयत्न आणि सातत्य या दोन गोष्टी जवळ असल्या तर आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. कधीतरी एखाद्याचं चांगले व्हावे म्हणून खोटं बोलावं लागलं तर ते वाईट नसते, पण त्यामुळे दुसऱ्याचं वाईट होणार नसल तर. माणसाची बोलण्याची पद्धत बदलली की समजा आपली गरज संपली. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. आपण मनाशी बरेच धरलेले असते, पण घडते तेच जे ठरलेले असते. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. नावे तेच ठेवतात ज्यांना नाव कमवता येत नाही. द्वेष, विरोध, टीका, चर्चा आणि बदनामी झाल्याशिवाय विजेता घडत नसतो. माणूस बिघडला ह्याचा थोडक्यात अर्थ तो मी म्हणतोय तसा वागत नाही हाच आहे. अपमान करणं स्वभावात असू शकतं, सन्मान करणं संस्कारात असावं लागतं. हिंमत करा आणि पुढे जात राहा, कारण टोमणे तर देवाला सुद्धा सहन करावे लागले होते, आपण तर साधी माणसं आहोत. जीवनात पुढे जायचं असेल तर कानाने बहिरे व्हा, कारण काही मोजकी माणसं सोडली तर बाकीचे मनोबल दुबले करणारेच असतात. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मानसन्मान काहीच शिल्लक राहत नाही. वेळेने एक गोष्ट शिकवली, कोणत्या पण नात्यात राहायचं असेल, एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण समोरच्याकडून अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच केली होती. जोपर्यंत आपली गरज असेल तोपर्यंत आपली खूप काळजी घेतली जाते, खूप कॉल, खूप मेसेज केले जातात आणि एकदा गरज संपली की आपल्यापासून दूर होण्याची कारणे शोधू लागतात.
आता सवय झाली एकट्यापणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मनमोकळं करायची. मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. दुसऱ्या माणसाशी चार सरळ शब्द बोलण्याची इच्छा होत नाही त्या माणसाने लग्न करूच नये. नेहमी काळजी घ्या स्त्रीची, कारण तुमचं एक नातं निभवण्यासाठी तिने कितीतरी रक्ताची नाती तोडलेली असतात. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलं बोलतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.